कुठं आहेस तुझ्या माईला धवायचं? तुझ्या माय घाल्या कुठं आहेस रे तू?
हा
तुझ्या बहिणीला धवलं कुठं आहेस तू माय घाल्या?
तुझ्या माईवर चढायचं रे माय घाल्या.
मी घरी आहे, बोला की.
काय काय तुझ्या माईला जमलं तुझ्या गांडीत दम असला तर ये आता कुठं सांगायचं? तुझ्या माई पस्ती असली तुझ्या बाईकवर आणि माईवर चढायचं आता घरी येऊन.
तुझ्या माईला धवायचं ये लवकर.
तुझ्या बाहेर
काय म्हणलं, आवाज येत नाही मला.
आता कुठं येतो?
हा राजेभाऊ, तुम्ही आता थोडी दारू बिरू पिली असेल, ठेवा. घरी आहे, मी घरी आहे.
माई तुझ्या ये ना आता पोलीस स्टेशनला कुठे बस येतोस का?
हा घरी आहे मी, ठेवा राजेभाऊ.
तुझ्या माईची पोची तुझ्या गांडीत लय दम आहे ना.
मेग्या गांडीत आहेस का तुझ्या आईचा दाना?
काय काय
तुझ्या माईवर चढायचंय.
घरी आहे मी, बोला.
माईची पोची असली तुझ्या गांडीत लय दम आहे की नाही बोलायलास मागापासून?
मग घरी ये ना, मग घरी ये ना,
ये ना बाहेर.
घरी ये रे तू.
आता ह्या माईची कुठे चढायचंय का तुझ्या बाईकवर का माईवर चढायचंय?
रांडाची अवलाद आहेस का तू?
ये काय चढायचं काय नाही चढायचं ते बघता येईल. घरी
तुझ्या माईची पोची हे बी व्हायरल कर. तुझ्या माईवर लागले मला पोरं मी तुझ्या माईचा दाना तुझ्या कुलूप लावून तुझ्या
घरी ये, घरी ये, घरी ये, घरी ये, घरी ये, घरी ये,
आता ह्या माईला जवलं घरी ये, घरी ये का बस स्टँडला ये ना.
माईचा तुझ्या
तुझी माय निजवी.
घरी घरी ये ना भाऊ.
आता माई जवली तुझ्या गांडीतले दम आहे म्हणा की या की किती जण होते
दाखवलं काय तर माहिती माझ्या घरी.
बह क्या.